आणि हे बघा इथं एवढी सगळी सीताफळं परत एकदा त्यांनी आणली. दूध पाहिजे? आ? वाटी कुठे आहे वाटी?
हाय ती पानं वेल किती लांब गेला आहे बघ की. पलीकडे बघ केवढी मोठी पानं आहे ती.
ती कळसाला काढायची ती.
आहे ना, इकडं पण आलेत ग.
मोठी ती वेल लांब गेला.
हो, इकडं.
ही देवाला घे, देवाच्या खाली ठेवायला लागते ती ना. मोठी असली की जागा पुरत नाही देव ठेवायला.
हां हां, मोठी मोठी बघून काप ना.
छोटी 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 ही देवाच्या खाली ठेवायची अशी दोन दोन. मग ह्याच्यावर मूर्ती व्यवस्थित बसते.
बर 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 बर.
मोठी ठेवली कलंटते ती.
हम्म, हम्म, हम्म,
ही देवाच्या खाली ठेवायला घेतली.
हम्म. बघा वेल.
ही बघा केवढी झाली ती, हातापेक्षा मोठी आहे माझ्या.
हम्म.
आता ही कळसाला घेते, बरोबर होते ती.
एकाडे काढ ना, सगळे नको काढू तसे.
ही हिथली खालची कापल्यामुळे ही मोठी झाली चांगली. असू द्या, ही अजून वाढते का पुढे? झाली का 7?
कुठपर गेला वेल बघितला का? हो.
ती वाढत चाललाय तिकडं. फुलं घेते का हातासारखी?
हां.
फुलं घेते का हातासारखी?
घे. येतात का हाताला?
येते ती. चिमण्या बघा वर ह्याच्या घेवड्याच्या वेला.
चिमण्या ना.
गुलाबी जास्वंदीला बघा छान फुलं आली.
हम्म.
छोट छान आला, उमरलं नाही अजून ते.
उमलल की.
उमरलं जरा वेळाने.
चापा ह्याला काय म्हणते?
हे ना तगर आहे पांढरी, स्वस्तिक सॉरी तगर पण आणि स्वस्तिक पण.
तगर, स्वस्तिक.
किती फुलं यायला लागली बघा ह्याला.
वाढायला लागलं का ती झाड पण वाढायला लागलं ना.
झाड पण वाढायला गेट पशी गुच्छच आहे त्याला पण यायला आपल्या एंट्रन्स बसलं.
हां,
भेंडी आली का नाही बघा,
भेंडी लागली पण.
लागली. ठीक आहे फुलं गवार इकडं.
गवार कुठं टाकली? अजून आलं नाही.
चलो. सर्वांना नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळ सकाळी तुम्ही बघितलं आहोंनी आणि मी मिळून ना सगळं पूजेचं लागणारं साहित्य दारातून फुलं पानं वगैरे गोळा केली. त्यानंतर देवपूजा केली आणि देवपूजा तुम्हाला अगोदर जी फुलं जास्वंदीची आहेत ना पांढरी, ती उमलली नव्हती तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. आणि आत्ता बघू शकता तुम्ही एक 11च्या दरम्यान ही सगळी फुलं मंदिरात पांढऱ्या जास्वंदीची होती ना, ती उमलली होती आणि इतकं सुंदर मंदिर दिसायला लागलं होतं. तर म्हटलं ही गोष्ट आपल्या फॅमिलीसोबत शेअर करावी. त्यानंतर पानं नेण्यासाठी एक मावशी आलत्या.
लय राहतं काय?
लय एकदा उमललं ना 2-1 महिने सुकत नाही ती.
लय लांब आहे का अशी?
अहो ती झाड बारकाय, त्याला वाढाय जागा नाही, ती डोके एवढं होतंय.
होय, तिथं येणे म्हणायचं आला मी.
शेतीची वेणी आहे ती.
आमच्या आणून होते बाई, त्यांच्या येणे हा येणे म्हणलं कसं येणे काय माहिती
<laughs> ती शेतीची वेणी म्हणूनच.
म्हणलं बाई त्यांच्यात लय झाड आहेत म्हणलं कशी आपल्या नाही आणली वे.
झाड लाव. हा इथली उकरली समोरची.
होय,
ती कुंड्या आणले ते आणि त्याच्यात ती काय काय ही छोटी कुंड्या काय काय झाडांच्या झाल्या त्या ना, ती मोठ्या कुंडीत लावायची ती.
कुठला होता? हे कशात केले? त्यात लावता काय झाड?
हा कशात?
हे
नाही नाही त्यात नाही.
त्या सुद्धा छान येईल माती टाकली असं.
अहो भिजतंय की मावशी, फुगतंय की पण ती
हा हा, फुगतंय थोडं.
भिजल्यावर फुगणार ना. फर्निचरच आहे ती, लाकडाचं.
मोकळं रान लय होतं आता आधी आहे ना.
सगळंच त्या मुंग्यामुळे बुजवून टाकलं.
केळं बी लावली काय?
लावली देशी केळ आहे. चिटक तू चांगली पाहिजे बस का देवाचा.
काय ही दोन मोकळे जास्वंदी लावली ही का हाय बस होतं.
कुठली ही लालचीच रोपं तयार केली ती. ती हाय की म्हणलं पाठीमागं पण एखादं लावावं तिकडं जागेत पाठीमागच्या.
होय लावा. हाय काय तिकडं जागा भावाचं आहे काय?
हा भावाची नाही का तिथं?
लावायचं मग झाड चुकून असलं लावायचं मस्त.
हा तिथं लावा
ही काड्या पावसाळ्यात येते त्या.
म्हणलं ही काय ती काय.
हा पावसाळ्यात मस्त येते त्या काड्या ह्याच्या.
निम्मा अर्धा स्वयंपाक चालू आहे तिकडं. बटाटे उकडायला घातले, त्या दोघींचा डब्बा करायचा आहे. आणि इकडं आता दूध घेऊन चालली आहे. ती दोघं पण मगाचपासून वाडा बघतात आहे बाहेर.
आली का? वाटी कुठे आहे वाटी? अगो बाई, <laughs> काय दूध पाहिजे? दूध पाहिजे? आ? वाटी कुठे आहे वाटी? गेला की नाही बरोबर वाटी पशी? थांबा देते, थांब थांब घेऊ दे इकडं. तर बरोबर समजतंय वाटी कुठं आहे काय कुठं आहे. बघा लगेच येते. भरपूर उशीर झाला, वाट बघत होती ती दोघं, पण त्या मावशी वारं सुटलंय बाहेर. मावशी आलत्या ना पानं न्यायसाठी व्हिडिओची, त्यामुळे मग थोडं त्यांना द्यायला लेट झालं. आणि सकाळी काय आले नव्हते, त्यामुळं त्या दोघी कृष्णा आणि त्या असताना, त्यामुळे आत्ता वेळ गेला. नवरात्रीच्या माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून, माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा. तर देवी तुमच्या सगळ्या मनातल्या चांगल्या मनोकामना, इच्छा सगळ्या पूर्ण करो, हीच मनापासून देवीला प्रार्थना. आणि झाले बघा इकडं कणिक वगैरे भिजत घातली आहे, कुकरला बटाटा उकडाय घातला आहे, जेणेकरून म्हटलं त्या दोघींची डब्याची भाजी पण होईल आणि मला खिचडीसाठी पण होईल. तर माझा उठता बसताच उपवास असतो. तर तुमचा 9 दिवसाचा उपवास असतो का नसतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तर चला आवरते बाकीचं आणि नंतर भेटते तुम्हाला. काल परत भाऊ आलता आणि येताना परत सीताफळं घेऊन आलाय. तर अशी ही सेपरेट आणलीत. तर ह्याच्यामध्ये बिलकुलच या सीताफळामध्ये ना बिलकुल बिया नाही आहेत. तर हे गोल्डन म्हणून काहीतरी सीताफळाचं झाड आहे ते आहे. आणि हे बघा इथं एवढी सगळी सीताफळं परत एकदा त्यांनी आणलेत. तर आता इथं पातेल्यात ह्या कापड वगैरे टाकून घेतले, म्हटलं आणलेत तर आता मस्त अशी पिकायला घालूया, म्हणून आता पिकाय घालते. वाव, एक तर पिकले, आज उपवास आहे आणि पिकलेला सापडले, बरं वाटलं जरा. हे साईडला ठेवते. आणि ही सगळी आता ह्याच्यात रानातली सीताफळं, रानातली फळं खायची काय मज्जाच वेगळी असते. हा हाऊस फिटली म्हणजे पोटभर खाता येते, स्वतःच्या शेतातली असती किंवा माहेरी जर शेत असेल आणि माहेरच्या शेतात जर अशी भरपूर सीताफळं वगैरे असतील ना तर ती खायचा एक आनंद आहे ना वेगळा. हे पण झालंय थोडं थोडंसं, पण इतकं नाही झालं. हे पोटभर खायला मिळतेत मनसोक्त. पातेलं गच्च भरलं एवढं मोठं बघा. आता मिक्स करते ही पण ह्याच्यातच. हे बघा झाकून ठेवते हे असं. ह्याच्यावर अजून एक बेडशीट टाकावं लागेल जाड, तर ही व्यवस्थित पिकतील. पण आता आहे वातावरण गरम, त्यामुळे एवढे काय गरज पडणार नाही. तरी पण अजून पहिली सीताफळं संपल्यानंतर जे हे झाकायला बेडशीट काढलं होतं ते सुद्धा अजून उचलूनच ठेवलं नव्हतं मी, तर इथंच उपयोगाला आलं परत एकदा. असं दिवसभरात अजून बरीच कामं शिल्लक आहेत. तिकडं भाजी शिजती आहोंसाठी.
फ्लावर आणि वांग मिक्स अशी भाजी केली आहे इथं कढईमध्ये. आणि पिल्लांसाठी केलता पिवळा बटाटा, सगळ्यांचा फेवरेट, आता उपासासाठी शिजवलाय म्हटल्यानंतर तोच केलता. मस्त सीताफळ खाते, नंतर भेटते तुम्हाला. उपवास आहे त्यामुळे सीताफळ खाऊन पोटाला थोडासा आधार केला. मला हसू या गोष्टीचं आलं की ज्या दिवशी उपवास आहे ना त्या दिवशी आवर्जून भाजी चपाती खाण्याची इच्छा होती, बरोबर ना? असं कोणाकोणाला होतं सांगा बरं. आणि झालं खाऊन वगैरे थोडंसं झालं तर रात्री पेंडिंगला काम माझ्याकडून हे पडलं होतं, ते म्हणजे भांडी लावण्याचं. रात्री लावा नाहीतर सकाळी लावा, लावावी तर आपल्यालाच लागणार आहेत. आणि हळूहळू ना एका एका कामाची ना यादी दिसत राहते, जसजसं काम करत राहतो ना तसतशी दिसत राहते. आणि ह्या 4-5 दिवसात का कोणाष्टो माझं असं झालंय का तुमचं पण तसंच झालंय, मला कमेंट करून नक्की सांगा. कामच उरके ना मला, किती पण केलं नाहीतर माझं 10:15पर्यंत सगळं कट्टा वगैरे क्लीन करून सगळं व्यवस्थित होतं. 4 ते 5 दिवस झालं मी माझं निरीक्षण करते, किती सकाळी नेहमीच्याच टायमिंगला उठते, नेहमीच्याच टायमिंगला सगळं करते, पण कामच काय एवढं पुरायला लागले तेच काही मला लक्षात येईना असं झालंय. म्हटलं तुम्हाला पण विचारावं, असं होतंय का काय तुम्हाला पण की कामच उरके नाही बाबा, कारण असं असतं ना की दिवस लहान मोठा वगैरे असतो. तर असं तुमच्याशी गप्पा मारत मारत तुम्हाला अगोदर तर दाखवली मी आहोंसाठी तिथं भाजी शिजत घातली होती. तर म्हटलं हॉलमध्ये जाऊन बसले ना तर भाजी गॅसवरती आहे ते सुद्धा कधी कधी विसरून जातं. एकदा जर खाली मांडी घालून लसूण सोलायला बसले ना तर म्हटलं उठावं पण वाटणार नाही, आणि अगोदर सकाळपासून आपण कट्ट्यापाशी उभारलेला असतो त्यामुळे ते विसरून पण जाईल. म्हणून मग इथंच किचनमध्ये खुर्ची घेतली आणि इथंच लसूण सोलत बसले. आणि लसूण सोलत सोलतच डोक्यात अचानक विचार पण आला माझ्या की आता उद्या काय भाजी करायची बरं, कारण सोमवारी मंडई आणली ना की मग 8 दिवसाच्या भाज्यांची चिंता नसते. पण कधी कधी असं होऊन जातं ना, आपण पनीर वगैरे आणलं की मंडई आणत नाही, मग त्यामुळे मग मागच्या वेळेस गुरुवारीच मंडई आणली होती, त्यामुळे आणखीन काय मंडई आणली नव्हती. घरातलीच काही कडधान्य वगैरे भिजत घातली होती मी. अचानक डोक्यात आलं की आता 12-1 वाजलेत, आत्ता जर मंडई थोडीफार आणली तर चांगली भेटत नाही, म्हणून म्हटलं आजच्या दिवस आपण काहीतरी उद्यासाठी भाजीला भिजत घालूया. म्हणून लसूण सोलता सोलताच म्हटलं भाजी पण शिजली का बघूया, आणि आठवणीत आले तोपर्यंत ना मटकी पण भिजत घालूया, जेणेकरून संध्याकाळी आपल्याला ती बांधून ठेवता येईल आणि उद्या सकाळच्याला आपल्याला ना मोडाच्या मटकीची छान अशी भाजी बनवता येईल. तर असंच माझ्यासारखं पण तुमचं पण धावपळ आणि काम चालूच असेल. असं याचसोबत मी तुमच्यासोबत जसं मला शक्य होतं आहे तसं व्हिडिओ शूट करून शेअर करण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईक करा. आणि नंतर भेटू छानशा एका व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.